Hello everyone, स्वागत आहे तुमचे Om tutorial study मध्ये. तर आज आपण शिकणार आहोत इंग्लिश सेंटेन्सेस. कोणतंही जे मराठीतलं वाक्य असतं ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे तयार केलं जातं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आपलं सर्वात पहिलं वाक्य आहे, मला हे करायला पाहिजे. करायला पाहिजे. तर फ्रेंड्स, आता असं जे वाक्य असतं ते कशा प्रकारे तयार केलं जातं हे आपण आता समजूया. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर फ्रेंड्स, आता आपण पहिला घेतला, याच्यानंतर आपल्याला शेवटचा घ्यायचा आहे. तर शेवटचा काय आहे? पाहिजे. पाहिजेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर शुड, म्हणून आपण इथे घेतलं should. I should. आता आपण पहिला घेतो, शेवटचा घेतो, नंतर आता इकडून असे वापस येतो. तर करायला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर डू, म्हणून आपण इथे घेतला do. I should do. आपण पहिला घेतला, शेवटचा घेतला आणि असे वापस येतोय. करायला घेतला आणि नंतर हे, याला इंग्लिश मधून याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो, हेला याला आपण म्हणतो this. I should do this. अशा प्रकारे हा तयार होतो. तर फ्रेंड्स, आता आपण पुढचा सेंटेन्स बघूया. मला हे धुवायला पाहिजे. तर फ्रेंड्स, आता जसं वरचं वाक्य होतं तसंच खालचं असेल, म्हणजेच मला हे एवढं तर आपण घेतलंच आहे, फक्त जो करायला होता त्याला धुवायला केलं आणि पाहिजे तसंच तसं आहे. तर मला याला आपण इंग्लिश मधून म्हणलं आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा, आय लागला म्हणजे पाहिजेला आपण इंग्लिश मधून म्हणलं should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता धुवायला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर वॉश, म्हणून आपण इथे घेतलं वॉश.
आणि हे हेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर धिस, म्हणून आपण इथे घेतला this. I should wash this. मला हे वापरायला पाहिजे. वापरायला. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय लागला तर पाहिजेला इंग्लिश मधून आता काय म्हणतात तर शुड, म्हणून आपण इथे घेतलं should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता इकडे वापस यायचंय. वापरायला याला आपण इंग्लिश मधून म्हणतो यूज, म्हणून इथे आपण घेतलं यूज. नंतर हे याला इंग्लिश मधून आपण म्हणतो this. I should use this. तर एवढं कळलं फ्रेंड्स. तर आता ही सेंटेन्स तुम्हाला समजले असतील. तर आता आपण पुढे जाऊया. तर फ्रेंड्स आता आपला पुढचा सेंटेन्स आहे मला हे बदलायला पाहिजे. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर शुड, म्हणून आपण इथे घेतला should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. नंतर इकडून असं वापस यायचंय. बदलायला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर चेंज, म्हणून आपण इथे घेतला चेंज. आणि हे हेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर दीज, म्हणून आपण इथे घेतला दीज. पुढचा सेंटेन्स आहे मला हे खायला पाहिजे.
पाहिजे. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर शुड, म्हणून आपण इथे घेतला should. I should. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता इकडून असं वापस यायचंय. खायला याला आपण इंग्लिश मधून म्हणलं इट आणि हे हेला आपण इंग्लिश मधून म्हणलं this. I should eat this. तर एवढं कळलं फ्रेंड्स. पुढचा सेंटेन्स आहे मला हे लिहायला पाहिजे. तर मला याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर पाहिजेला आपण इंग्लिश मधून म्हणलं शुड. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर लिहायला, लिहिणे म्हणजे राईट. तर लिहायला आपण इंग्लिश मधून म्हणलं राईट. जर लिहिणं चालू आहे तर रायटिंग, आणि जर राईटची स्पेलिंग अशी असेल तर ते लिहिणे हा त्याचा अर्थ असेल, पण त्याची स्पेलिंग जर ही असेल राईट तर त्याचा अर्थ असेल बरोबर. तर एवढं कळलं फ्रेंड्स तुम्हाला. तर हे हेला आपण इंग्लिश मधून आता काय म्हणतो तर this. I should write this. तर फ्रेंड्स तुम्ही आता याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या. तर फ्रेंड्स आता आपण पुढचे सेंटेन्स बघूया. मी ते केलं होतं. मीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो फ्रेंड्स तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आय आला तर होतला आपण इंग्लिश मधून म्हणलं हॅड. I had. तर केलं, केलंला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो डन. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर आता असं वापस यायचंय. केलं याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर डन.
म्हणून आपण इथे घेतलं डन. I had done. पहिला घेतला, शेवटचा घेतला, हा झाला. तर ते याला आपण इंग्लिश मधून म्हणतो it. Friends, आणि जर तुम्हाला इंग्लिश शिकाय करता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जो व्हिडिओ पाहताय त्याचा मोबाईल उभा करा आणि हा व्हिडिओ एवढ्या भागात दिसतो तर त्याला पॉज करा आणि नंतर खाली जे मोर नाव असेल किंवा ॲरो असेल त्याच्यावर क्लिक करा आणि खाली नाव असेल व्हॉट्सअप ग्रुप लिंक, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. तुम्ही रिक्वेस्ट केली की मी तुम्हाला जॉईन करून घेईल. तर friends, I had done it. तर पुढचं काय फ्रेंड्स, आता मी त्याला बोलावलं होतं. तर मीला आपण इंग्लिश मधून आता काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतलं आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आता होतला आपण इंग्लिश मध्ये काय म्हणलं तर होतला आपण इंग्लिश मध्ये म्हणतो हॅड. पहिला घेतला, शेवटचा घेतला. बोलावलं तर बोलावलं याला आपण इंग्लिश मधून म्हणलं कॉल्ड. आणि त्याला, त्याला ह्या शब्दाला इंग्लिश मधून म्हणतात him. I had called him. तर फ्रेंड्स, आता पुढचा सेंटेन्स आहे मी त्याला पाठवलं होतं. मी त्याला पाठवलं होतं. मीला आपण इंग्लिश मधून म्हणलं आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. होतला आपण इंग्लिश मधून म्हणतो हॅड. I had. पहिला घेतला, शेवटचा घेतला. तर पाठवलं याला आपण इंग्लिश मधून म्हणलं सेंट. I had sent. आणि त्याला, याला आपण इंग्लिश मधून म्हणतो हिम. तरी एवढं कळलं फ्रेंड्स? तर तुम्ही हे सगळे सेंटेन्स लिहत राहा म्हणजे तुमचे पाठ सुद्धा लवकर होतील. आणि याचा तुम्ही आता एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या फ्रेंड्स. तर आता पुढचा सेंटेन्स आहे मी त्याला सांगितलं होतं. मी त्याला सांगितलं होतं.
तर आता मी याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर होतला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर हॅड, I had. तर सांगितलं, पहिला घेतला शेवटचा घेतला. आता आपण असं वापस येऊ. तर सांगितलं याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर टोल्ड, म्हणून आपण इथे घेतला टोल्ड. आणि त्याला, याला आपण कधी म्हणतो him, I had told him. तर आता पुढचा सेंटेन्स आहे फ्रेंड्स, आम्ही जात होतो, we were going. तर आता आम्हीला इंग्लिश मधून म्हणलं वी, म्हणून आपण इथे घेतला वी. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. वी आला म्हणजे होतोला आपण इंग्लिश मधून काय म्हणू तर वेअर, म्हणून आपण इथे घेतलं वेअर, आम्ही जात होतो वेअर. नंतर आपण काय करू फ्रेंड्स, जात. जातला आपण इंग्लिश मधून म्हणतो गो. तर आता जात होतो, जाणं पूर्ण झालेलं नाहीये, जाणं पूर्ण झालेलं नसेल तर जो पण शब्द असेल ह्याच्या पुढे I N G, म्हणजे go plus I N G, या दोघांना मिक्स केलं तर काय तयार झालं तर गोईंग, म्हणजेच आम्ही जात होतो, म्हणजेच गोईंगचा अर्थ असतो जाणे. ओके, एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स तुमचं आता. तर आता आपण पुढे बघूया. तर आता आपला लास्ट सेंटेन्स आहे. तर हा सेंटेन्स आहे, माझं नाव ओम आहे, मी नेरीला राहतो, मी विद्यार्थी आहे.
तर आता ह्या सेंटेन्सकडे थोडं नीट लक्ष द्या फ्रेंड्स. आहे जवळ एक डॉट आहे, राहतो जवळ एक डॉट आहे. तर माझं, माझला आपण आयने वापरत, तर माझं या शब्दाला आपण वापरतो माय, म्हणून आपण इथे घेतलं माय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आता शेवटचा डायरेक्ट हानी धरल्या जाणार, तर ह्या डॉट पर्यंत आपण शेवटचा धरायचा. एवढाच सेंटेन्स आपला आहे असं आपण समजायचं. जिथपर्यंत डॉट आहे तेवढ्यालाच फक्त आपला समजायचा. तर मग का पहिल्या घेतल्यानंतर शेवटचा घ्यावा लागेल, कारण की आहे घ्यावा लागणार नाही डायरेक्ट, कारण की माझं नाव माय is Om name असं होईल. मग ते माय शेवटचा is Om name असं उलट उलट होईल. मग आपल्याला काय करावं लागेल, जर असं होत असेल तर मा पहिला घेतल्यानंतर दुसरा घ्यावा लागेल, एवढा डायरेक्ट पहिलाच धरला जाईल. म्हणून माय नावाला इंग्लिश मधून म्हणलं नेम, माय नेम. आता एवढं पहिलं, नंतर शेवटचा घेतला. तर आहेला आपण इंग्लिश मधून म्हणलं is, my name is. तर ओम, ओमला कोणाचंही नाव इंग्लिश मध्ये बदलत नाही, म्हणून ओमला Om. My name is Om. मी नेरीला राहतो. मीला इंग्लिश मध्ये म्हणलं आय, पहिला घेतल्यानंतर शेवटचा घेतला, शेवटचा याला म्हणतोय कारण की दाट डॉट इथे आहे. तर राहतोला आपण इंग्लिश मधून म्हणलं लिव्ह. तर आता नेरीला राहतो, ला राहतो म्हणजेच नेरीच्या आत राहतो, नेरीच्या बाहेर नाही. तर नेरीच्या आत राहतो असं सुद्धा दाखवायचंय जरी तिथे नसलं, म्हणून तिथे इनचा वापर करावा लागेल. I live in Neri, I live in Neri. आणि नंतर मी विद्यार्थी आहे. मीला इंग्लिश मधून आय, पहिला घेतल्यानंतर शेवटचा आय लागला तर आहेला आपण इंग्लिश मधून म्हणलं ॲम, आणि विद्यार्थी याला आपण इंग्लिश मधून म्हणलं स्टुडंट, पण सेंटेन्स सिंग्युलर आहे म्हणून इथे घेतला अ, आणि विद्यार्थी याला आपण इंग्लिश मधून म्हणलं स्टुडंट. तर एवढं कळलं फ्रेंड्स. आता सगळे सेंटेन्स बिलकुल तुमच्या लक्षात आले असतील. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्कीच जॉईन व्हा.